तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर काय कसे काय मंडळी, आज पावसाचे दिवस चालू झालेत फायनली. तर थोडंसं थंड वाटतंय आणि आज पाऊस कमी आहे, त्यामुळे आपण चाललो आहे आज तुम्हाला मंडणगड किल्ला दाखवण्यासाठी. तर मंडणगड किल्ला आमचा, मी आता मंडणगड पायथ्याशीच उभा आहे. तर आपल्याला थोडं हळूहळू वर जायचंच आहे, तुम्हाला दाखवतोच. तर ठीक आहे, आपला मंडणगड किल्ला एक छोटासा आहे मित्रांनो. तर बघूया त्या किल्ल्यामध्ये काय काय आहे, काय काय घडवलं आहे पूर्वीच्या इंग्रजांनी, कसे कशा पद्धतीने कुठे कुठे काय काय बांधले ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूच. तर आता पाऊस कमी आहे त्यामुळे जास्त वेळ थांबत नाही मी मित्रांनो. आता डायरेक्ट आपण निघूया मंडणगड किल्ला बघण्यासाठी, कारण पाऊस आला तर थोडेसे वांदे होतील. वरती खूप वारा असतो, छत्री वगैरे उडून जाण्याची शक्यता असते खूप. त्यामुळे आपल्याला जास्त न वेळ घेता आपल्याला जायचं आहे. तर आपण बघूया मंडणगड किल्ल्याकडे लगेचच जाऊया. वरती गेल्यावर तुम्हाला सगळं सीन काय आहेत, पूर्ण हिरवं हिरवं झाले ते तुम्हाला सगळं दाखवतो. आणि वरून बघण्यासाठी खूप चांगलं वाटतं मित्रांनो, खास करून पावसामध्ये खूप लोकं वरती फिरण्यासाठी येतात. तर आपण बघूया आज सुरुवात आहे पावसाची आणि किती हिरवळ झालं आहे किंवा काय कसं काय तिकडे आपण गेल्यावर सगळं बघूयाच. चला मित्रांनो, बघत राहा व्हिडिओ. रस्ता थोडा खराब असल्याने मी हळूहळू बाईक घेतोय, कारण एक हाताने गाडी चालवतोय. पडलो तर डायरेक्ट गुरगुटी मंडणगडच्या पायथ्याशी जाईल माझी परत. त्यामुळे आपण हळूहळू जाऊया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, रस्त्याची परिस्थिती पण खूप खराब आहे. तर मी कसं तरी हँडल करून एक हाताने गाडी चालवतोय. व्हिडिओ थोडासा हलत असेल ते तुम्ही समजून घ्या प्लीज. तर आता आपण जवळ आलेलोच आहे. हळूहळू एकदम आलो, त्यामुळे टाईम झाला, तरी बऱ्यापैकी लवकर आलेलो आहे. रस्ते तर बघितले, पण आजचं जे क्लायमेट आहे ते तुम्हाला दाखवतो, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आता इथून एंट्री आहे. हा पहिला छोटा गेट आहे, अजून पुढे एक गेट असेल. हा छोटा गेट आहे, आपण पहिली एंट्री मारली. आणि आता मेन गेटकडे आलो आपण. मी थांबत नाही मित्रांनो, कारण पावसाचं वातावरण, मला असं वाटतं पाऊस येऊ शकतो, त्यामुळे मी डायरेक्ट आतमध्ये एंट्री करतो. तुम्ही बघू शकता, बघा, हा मेन गेट आहे. आता आपली फायनल एंट्री किल्ल्याच्या आतमध्ये झालेली आहे. असं छान असं वातावरण झालेलं आहे, पूर्ण धुका धुक्याने एकदम भरलेलं आहे. जबरदस्त असं वातावरण झालेलं आहे, फुल धुकं एकदम पडलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला झाडं वगैरे काय दिसणार नाही, कारण धुकं भरपूर पडलेलं आहे. तर फायनली आता किल्ल्यावरती मित्रांनो पोचलेलो आहे मी. जवळजवळ एक मला 15-20 मिनटं लागली. रस्ता खराब आहे, एकटाच असल्यामुळे बाईक पण चालवायला लागली, व्हिडिओ पण काढायला लागला, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत करत थोडंसं थांबत आलो, त्यामुळे वेळ लागला. तर आता आपण फायनली किल्ल्यावरती पोचलेलो आहे आणि हे जे साईडला आहे ते मंदिर आहे किल्ल्यावरच्या देवाचं. तर ते आपण पहिला आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया, त्याच्यानंतर बाकीचा परिसर तुम्हाला दाखवतो. तर चला आपण आता मंदिराकडे जाऊया. ही तळी आहे मित्रांनो, एवढा उंच भागावर पाणी उन्हाळ्याचं देखील इथे असतं. आणि खरं तर मला आपल्याला सुरुवात मंदिरामध्ये जायचं होतं, दर्शन घ्यायचं होतं, पण आता बघितलं, माझं लक्ष नव्हतं, बघतोय तर दरवाजाला टाळं लावलेलं आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. तरी मी तुम्हाला बाहेरून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही बघत राहा. ठीक आहे, जसं दिसतंय तसं ॲडजस्ट करा मित्रांनो. आणि हे जे झाड आहे ते एक मंदिरासमोर लावलेलं आहे, खूप चांगलं वाटतंय बघायला. तर चला आपण निघूया आता, बराच वेळ झालेला आहे. मी गाडी इथेच लावतो. अच्छा, तर आपण त्या स्पॉटला होतो मित्रांनो, आता आपल्याला दुसरा स्पॉट बघायचा आहे, त्यामुळे मी थोडासा पुढे आलो आहे. आणि हे तुम्ही तसंच बघू शकता, ही मंडणगड नगरपंचायत आहे, पूर्वीची किल्ल्यावरती बांधलेली होती, खूप जुनी अशी आहे. सध्या बंद असल्यामुळे तिची अशी परिस्थिती आहे मित्रांनो, बघू शकता, खूप जुनी झाले. तर हिच्याच बॅक साईडला एक चांगला स्पेस आहे, स्पॉट आहे बघायसाठी, तर आपण तिकडे जाऊया, हळूहळू बघूया. हे जे तुम्हाला दिसतंय ग्राउंड टाईप थोडंसं मैदान वाटतंय, तिथे टुर्नामेंट होतात गणेश चतुर्थीच्या टायमाला. इकडे खूप मोठा सण असतो, भरपूर पब्लिक असतं. तर ते काही महिन्यामध्ये येईलच, ते तुम्हाला दाखवतो, तो एक व्हिडिओ बनवणारच आहे मी. तर आपण खाली थोडं पुढे जाऊन बघूया कसं वाटतंय. किल्ल्यावर आम्ही लोक मित्रांनो पहिले तर जेव्हा जेव्हा इकडे गणेश चतुर्थीचा उत्सव असतो त्यामुळे आम्ही बोरं खायला यायचो. बोरीची झाडं खूप आहेत. ही किल्ल्याची बॅक साईड आहे. मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच सांगा वातावरण कसं वाटतंय. वा, तिकडे बघा एकदम धुकं धुकं झालंय. थोडंसं झूम मारतो, धूर कसा वाहतोय बघा, दिसत असेल तुम्हाला. छान वाटतं अशा क्लायमेटमध्ये. आणि आज मला तर वाटतंय मी आलो आणि खरंच खूप चांगलं वाटतंय बघायला मला पण. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो 2-3 स्पॉट आपण बघितले, 2 स्पॉट अजून तिकडे अजून खूप चांगलं बघण्यासारखं आहे. तर हळूहळू आपण तिकडे जाऊयाच. पण एक माझी रिक्वेस्ट आहे छोटीशी की हा जो आवाज येतोय तो तुम्ही ओळखा कसला आहे. तुमच्यापर्यंत आवाज पोहोचला असेल तर मित्रांनो नक्कीच कमेंट करा. आणि खास करून गावाकडे राहणारी पोरं खरंच कमेंट करतील हा आवाज कसला आहे. तर चला नक्की कमेंट करून सांगा हा आवाज कसला आहे. तर मित्रांनो इकडे बघितलं तर आपल्या मुस्लिम बांधवांची दर्गा बोलतात ते देखील इकडे किल्ल्यावरती खूप जुन्या कालावधीपासून त्यांचं जे इकडे आहे ते मांडलेलं आहे. तुम्हाला दाखवतो, आपण जाऊया.
तर अशा प्रकारे मित्रांनो खूप वर्षापासून त्या लोकांनी इकडे त्यांचं मानलेलं आहे, त्यामुळे दर्गा बोलतात याला, तुम्हाला माहितीच असेल. तर अशा प्रकारे त्या लोकांनी इकडे त्यांचं देवस्थान म्हणूया आपण. तसंच हे देखील झाड खूप वर्षापासूनचं वाटतंय मला, कारण त्याचा बुंदा आहे तो किती मोठा आहे बघा. हुमराचं झाड आहे, हुमराचं. तसेच तिकडे बाहेर पण आहे त्या लोकांचं तसंच. म्हणजे काही गोष्टींचं पूर्वीपासून पालन करत आलेले आहेत लोक, ते आज देखील तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या व्हिडिओमध्ये. चला इथून आता आपण पुढे जाऊया. गाडी पण मी आणले सोबत, कारण आपल्याला खूप पुढे जायचं होतं, त्यामुळे मी गाडी देखील घेऊन आलो आहे. खरं तर तिकडेच लावणार होतो, पण गाडीला सोबत आणले. आता आपल्याला तिकडे पुढे एकदम एंडिंगचं दिसतंय झाड ना, तिकडे जायचं आहे. मस्त असं पावसामध्ये आनंद घेतोय मी मित्रांनो मंडणगड किल्ल्यावरती. पाऊस लागतोय त्यामुळे आपण गाडी आता इथेच ठेवतोय मी, थोडंसं चालत जायला लागलं तरी चालेल. तर मस्त असं एकदम धुकं धुका पडलेलं आहे मित्रांनो, वातावरण खूप चांगलं वाटतंय, तुम्हाला दिसत असेल आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण धुकं झालेलं आहे मित्रांनो. तर एवढा काय मोठा किल्ला नाही आपला, छोटासाच मंडणगड किल्ला आहे, पण खूप चांगला आहे, बघण्यासारखा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की इथपर्यंत पोहोचा, खूप चांगलं वाटतं बघण्यासाठी, खास करून पावसामध्ये तर एकदम जबरदस्त वाटतं, कारण क्लायमेट बघा तुम्ही पूर्ण धुके धुके पडलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर अशा प्रकारे मंडणगडचा किल्ला आहे. अजून आपल्याला तिकडे छोटीशी विहीर आहे त्या किल्ल्यामधली, परत तोफ पण दाखवायची एक, तिकडे तोफ देखील आहे. तर बघा क्लायमेट कसं छान वाटतंय. अच्छा, तुम्हाला मगाशी बोललो की एक व्हिडिओ मी इथून काढलेला होता मागे, तर आता पण मी इथूनच काढतो.
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon Need to kick the habit that my mind is breathing.
एकदम बॉर्डरला आहे मी, बघू शकता. जास्त पुढे जाऊ शकत नाही, थोडंसं दगड पण गुळगुळीत झाले, पाय वगैरे सरकला तर खूप काय होऊ शकतं.
Break out, I've got My life holding all of it closely. I played it
तर त्या साईडला मित्रांनो समोर जे दिसतंय त्या साईडला मंडणगड साईड आहे. आता आपण त्या बॉर्डरला जाऊया. शांत असं वातावरण आहे. तर चला आपण तिकडे जाऊया. ती बघा ही अशी विहीर बांधलेली आहे. तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, एवढ्या टोकामध्ये उन्हाळ पावसाळी पाणी खूप असतं. तिकडे तळी पण तुम्हाला सांगितली, त्या तळीला पण पाणी खूप होतं. तसेच विहिरीला बघा तुम्ही,
Burning the keeps us.
खूप मोठी विहीर आहे,
I'm here and I'm feeling
खूप पाणी आहे. उन्हाळ्याचं पण पाणी तेवढंच असतं, पावसाची फुल भरत असेल, वरतीपर्यंत भरते. तसेच इथे मंडणगड किल्ल्याची सूचना फलक दिलेला आहे, काही सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे इकडे फॉलो कराव्या लागतात, तुम्ही बघू शकता. आणि बघू शकता इकडे तोफ आहे. तसेच आपल्या राजांचा भगवा फडकतो इकडे. त्याच्याच बरोबर समोर मंडणगड आहे. उन्हाच्या टायमात येतो आम्ही, या सीटला बसलेला असतो, या बेंचवर, कारण किती ऊन असलं तरी जाणवत नाही, वारा खूप असतो. हे बघा, राज्य प्रतिष्ठान मंडणगड, इथे आम्ही बसलेलो असतो. चला आता मंडणगड साईड आपण बघूया. मला त्या पॉईंटवरती जायचं आहे, तर आपण थोडासा प्रयत्न करूया. थोडं कंडिशन खराब आहे, जमीन ओली आहे, तरी आपण हळूहळू जायचा प्रयत्न करूया. तिथून सगळं व्यवस्थित बघायला मिळेल तुम्हाला. खूप छान वाटलं मला तर, कारण पावसाने पण खूप सपोर्ट केला, त्यामुळे एवढा चांगला व्हिडिओ बनतोय तुमच्यासाठी मित्रांनो.
चला, कोशिश केली, आपण आलोय जिथे दाखवलं मगाशी तिथे, कारण इथून मंडणगड क्लिअर दिसतं. ते बघा, मगाशी तिकडे होतो, खाली आलेलो. तर मित्रांनो, असा एक छोटासा किल्ला आपला मंडणगड आहे. पूर्वीच्या महाराजांच्या काळामध्ये इंग्रजांनी बांधलेला आहे. तर त्यांचं जे बांधकाम कसं घडवलं आहे ते तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण अडचण खूप आहे, तिकडून व्हिडिओ काढायला जमणार नाही. तर असं एक सर्कल आहे आणि मित्रांनो, एवढ्या टोकावरती ज्या विहिरीला पाणी आहे, त्या तळीला पाणी आहे, ते शक्य नाही. म्हणजे खूप त्या लोकांचं माइंड एवढं चांगलं होतं, दिमाग त्यांना एवढा अनुभव चांगला होता की खूप प्रत्येक गोष्टीमध्ये ते पुढे होते, म्हणून हे सगळं आज त्यांनी घडवलं आहे. कारण आपण एक नॉर्मली पाणी आपल्याला पाडायचं झालं तर आपलाच देखील अंदाज फेल जातो, चुकतो. आपल्याला वाटतं इथे पाणी लागेल, पण नाही लागत. पूर्वीच्या लोकांचा बघा अनुभव किती चांगला आहे आणि कसे त्यांचं दिमाग असेल त्या पद्धतीने असं बांधलेलं आहे मित्रांनो. तर कसा वाटतोय किल्ला तुम्हाला आमचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अचानक आता ऊन पण पडलंय, तर आता जेवढं दाखवायचं होतं तेवढं दाखवले तुम्हाला. अजून बघूया तिकडे जाताना काय दिसतंय काय. धुकं सगळं उडून गेलेलं आहे. हे बघा, ऊन पडलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल आपल्या व्हिडिओमध्ये, सगळं ऊन पडलंय आता. नशीब, मला असं वाटलं मी भिजून जाईल. अशा प्रकारे छोटासा मंडणगड किल्ला आहे, आवडला तर तुम्ही नक्की या. तर मित्रांनो, आता खूप जोरात पाऊस येतोय, ढग बघू शकता तुम्ही किती काळं झालंय.
Burning the bridge
वाह, बघायला तर एकदम अप्रतिम. या सीनवरती मित्रांनो नक्की कमेंट करा की तुम्हाला हा सीन कसा वाटतोय.
exaggerated, that's what you assume. The story's over
पावसाचा आवाज येत असेल मित्रांनो तुम्हाला.
I am conflicted, watching where I step still, hanging in the balance, not the life I want to live, I want to
बघा तुम्ही बघाच, वाऱ्यामध्ये पाऊस व्हिडिओमध्ये बघायला मिळाला असेल.
Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all.
मित्रांनो, मगाशी तो डोंगर दिसतोय तो क्लिअर दिसत होता, आता पाऊस आला, काळोख झाला अचानक आणि धुकं बघा.
वा, पावसाचा आनंद म्हणजे काय विषयच नाही. तर सगळीकडे काळोख केलं आहे. आता माझे पण जायचे वांदे झालेत आणि छत्री खूप हालायला लागले. पहिलं मी तिला सांभाळतोय. तर मित्रांनो, पावसाने खूप जोर केलेला आहे, त्यामुळे आता आम्हाला कुठेतरी आडोशाला जायला लागेल, कारण किल्ल्यावरचा पाऊस तुम्ही अनुभवलाच असेल, वाकडा तिकडा लागतो, छत्री बित्री खूप ॲडजस्ट करायला लागते. तर क्लायमेट कसं वाटतं तुम्हाला मित्रांनो सांगा नक्कीच, आणि आपला किल्ला कसा वाटला ते पण सांगा. बघा वारा सुटलाय, त्यामुळे धूर कसा पळतोय बघा वाऱ्यासोबत. चला आता मी पण गारटलोय, जास्त वेळ थांबून जमणार नाही आणि पाऊस काय कमी होत नाही, त्यामुळे मला पण निघायला लागेल. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझ्या पद्धतीने मी किल्ला दाखवला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मंडणगड किल्ला कसा वाटला ते पण नक्की प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे, कारण धुके पण भरपूर आलेत, वारा पण खूप आला आहे, कारण इथे थांबायला कंट्रोल होत नाही आहे मला. तुम्हाला दिसत असेल छत्री बित्री उडून जाईल, पाऊस पडतोय तरी मी छत्री बंद ठेवले, कारण नवीन छत्री आहे, तुटण्याची शक्यता आहे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नक्कीच आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.